नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, 18 ते 65 वयोगटातील महिलांना खरंच मोफत सोलार चक्की देणार का? मित्रांनो, ही जी काही अपडेट आहे ही प्रत्येक यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसायला मिळत आहे. नेमकी याबद्दलची खात्री काय आहे, नेमकी कुठली योजना आहे, ही योजना खरी आहे की खोटी, याबद्दलची सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. काही यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या स्क्रीनशॉटमध्ये चुकीची माहिती दाखवून फसवणूक केली जात असल्याचा प्रकार उघडीस आला आहे. केंद्र सरकार 18 ते 65 वयोगटातील सर्व महिलांना मोफत सोलार चक्की योजनेतून पीठ दळण्यासाठी सोलार चक्की देत असल्याचा दावा एका चॅनलवरील व्हिडिओच्या स्क्रीनशॉटमध्ये केला आहे. मात्र हा दावा पूर्णपणे खोटा आहे. केंद्राची अशी कोणतीही योजना नाही. मोफत चक्कीसाठी तुमची कोणतीही वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नका. तसेच ऑनलाईन डॉक्युमेंटही तुमचे कुणालाही शेअर करू नका. तुमचा डेटा तसेच कागदपत्रांचा मिसयूजही होऊ शकतो, त्यामुळे तुमचा जो काही डेटा आहे तो कुणालाही शेअर करू नका. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी तसेच GR सोबतही. तोपर्यंत धन्यवाद.